आपण पाहत आहात Lokprabodhan, सर्वसामान्य जनतेचा हक्काचा न्यूज चॅनल.
तू प्रतीक, ममतेचा वात्सल्याचा भंडार, तू सर्वश्रेष्ठ बुद्धीचे प्रतीक सिद्धार्थ गौतम स्वामी. ज्ञानयोगी तू ध्यान.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथे वर्षावास व श्रामणेर शिबिराचा समारोप सोहळा उत्साहात संपन्न झाला. नांदगाव बुद्रुक, तालुका मालेगाव, जिल्हा नाशिक येथे आषाढ पौर्णिमेपासून अश्विन पौर्णिमेपर्यंत तीन महिन्यांचा पारंपरिक वर्षावास कार्यक्रम मंगलमय वातावरणात संपन्न झाला. या काळात भगवान गौतम बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाचे नियमित वाचन, आदरणीय भंते शीलरत्न महाथेरो यांच्या उपस्थितीत विचारमंथन आणि प्रवचनांचे आयोजन करण्यात आले होते. वर्षावासाच्या निमित्ताने आयोजित दहा दिवसीय श्रामणेर बौद्ध प्रशिक्षण शिबिर देखील यशस्वीपणे पार पडले. या शिबिरात लहान मुलांनी श्रामणेर दीक्षा घेऊन बौद्ध आचरण, शील, ध्यान व करुणेचे धडे आत्मसात केले. समारोप कार्यक्रमास वर्षावास व शिबिराच्या समारोपणसाठी भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष के के बच्छाव गुरुजी, महाराष्ट्र राज्य महासचिव पी डी खरे गुरुजी, नाशिक जिल्हाध्यक्ष संजय भरीत गुरुजी, नाशिक जिल्हा उपाध्यक्ष गुणवंत वाघ गुरुजी, नाशिक जिल्हा महासचिव बबन काळे गुरुजी, सामाजिक कार्यकर्ते माननीय प्राध्यापक आर पी पवार, माननीय रोहिदास उशिरे, माननीय बाळासाहेब पगारे, माननीय देवीदास खरे, माननीय प्रवीण हिरे, माननीय काशीनाथ सुपारे, सामाजिक कार्यकर्त्या लक्ष्मीबाई सुपारे, जयश्रीताई पवार, सरला हिरे, सीमा सुपारे, बबिता अहिरे, सरला सुपारे, विजया सुपारे, बबिता अहिरे, सीमा अहिरे, गावातील व तालुक्याचे धम्म उपासक उपासिका सहभागी झाले होते. या शिबिराचे आयोजन मालेगाव तालुका अध्यक्ष संदीप गायकवाड गुरुजी, कोषाध्यक्ष सिद्धार्थ सुपारे गुरुजी, उपाध्यक्ष महेंद्र अहिरे गुरुजी, संघटक सतीश सुपारे गुरुजी व प्रकाश अहिरे यांनी केले होते. कार्यक्रमात वर्षावासाचा आढावा, शिबिरातील विद्यार्थ्यांचा अनुभव व सांस्कृतिक सादरीकरण सादर करण्यात आले. सर्व सहभागी श्रामणेरांना प्रमाणपत्र, भगवान बुद्ध व त्यांचा धम्म ग्रंथ, गुलामगिरी व वंदना पुस्तिका देऊन सन्मानित करण्यात आले. कार्यक्रमासाठी उपस्थितांसाठी मिष्टान्नाचे व भोजनाचे नियोजन केले होते. समारोप सोहळ्यात बुद्धांच्या धम्माने समाज परिवर्तन हा संदेश देत सर्वांनी मानवतेचा मार्ग अंगीकारण्याचा संकल्प केला.
सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचं आहे. त्यानंतर केदारे गुरुजी यांचा देखील या ठिकाणी
नांदगाव बुद्रुक येथील बौद्ध समाजाच्या एकजुटीने आयोजित हा धार्मिक व शैक्षणिक उपक्रम अत्यंत यशस्वी ठरला.
सा
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने मालेगाव तालुक्यातील नांदगाव बुद्रुक येथे वर्षावास व श्रामणेर शिबिर आयोजकांचा केंद्रीय व जिल्हा पदाधिकाऱ्यांनी सन्मान केला. त्यांच्या कामाचे सत्कार करून कौतुक केले.
साधू साधू साधू.
जय भीम. साधू साधू साधू. द्या द्या द्या.
तुम्ही कुठे ना मग?
तर त्यांच्या उपस्थितीमुळे शिबिर त्या दिवशी लागलं. चारही तालुके आज फिरतात ताई आणि पवार सर.
त्यांचं काम खरंच खारीचा वाटा आहे त्या कामामध्ये.
काम मोठं खारीचा वाटा.
साधुकारच आहे. साधू साधू.
काम मोठं ना वाटा खारीचा. वाटा खारीचा.
अहो, सगळ्यांनी टाळ्यांच्या गजरात त्यांचे स्वागत करायचं आहे.
भारतीय बौद्ध महासभेचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष के के बच्छाव गुरुजी यांनी उपस्थित बौद्ध अनुयायींना मार्गदर्शन केले.
याच्यासाठी की महिला जागृत व्हाव्या, महिला संसार सोडून जाव्यात असं नाही, संसार सांभाळून समाजहित कसं होईल हे बघावं. जशा माझ्या भगिनी मगाशी म्हटल्या की आम्ही गुरुजी घाबरत नाही, आम्ही बाबासाहेबांचे वाघिणी आहोत. जशी आमची बच्छाव परिवारातली लेक या ठिकाणी त्या बच्छाव परिवाराने फार मोठं धाडस केलं. त्या दोन दोन तीन तीन फुटाचे केस डोक्याचे काढून टाकणं, आमचे एवढे एवढे बुरुक असतं, आमचे पोरं ते काढत नाही, कारण हजार लोक बसवताना आम्हाला ते त्रास होतो. कारण इथे ही जी टीम बसलेली आहे ही टीम किती त्रास घेते हे गायकवाड आणि आमच्या आयरे गुरुजी किंवा मयुरे गुरुजी यांनी ते बघितलेलं आहे, सुपारे गुरुजी सुपारे साहेबांनी बघितलेलं आहे. खूप मोठा त्रास होतो. मात्र माझं एक ध्येय होतं, ह्या गावामध्ये विजय गायकवाड, प्रवीण आहिरे ही जोडी मला मिळाली.
भंते शीलरत्न महाथेरो यांनी उपस्थितांना विशेष प्रवचन दिले.
दुसरा ग्रंथ दिलाय, मातीचा गोळा आहे. मातीचा गोळा काय बनवायचं? मडकं बनवायचं, घागर बनवायची, माड बनवायचा का मूर्ती बनवायची. एकदा ते भाजल्याच्या नंतर, वाळल्याच्या नंतर पुन्हा बनत नाही त्याचं. तसंच लेकराचं आहे. हे एकदा सोळा वर्षाचा झाला, एकदा कॉलेजला गेला, तो त्याच्या बापाला बाप नाही म्हणत. जशी ओली काडी ती जशी वाकवली तशी वागती, तसं लहान मुलाचं आहे, ते जसं वाकवलं तसं वागतंय लहानपणी.
कर काटे तेच पुन्हा चाटू नका रे आता, जाऊन पंढरीला बाटू नका रे आता.
बौद्धाचार्य गुणवंत वाघ गुरुजींनी सुंदर असे गीत सादर करून कार्यक्रमात उत्साह आणला.
आपला बाट लागायचा माहिती आहे का तुम्हाला? आता आपल्याला त्यात पंढरीचा पण बाट लागतो, जेजुरी जेजुरीचा बाट लागतो, वणीचा बाट लागतो. म्हणजे आपल्याला बाटायला जायचं नाही.
माननीय रोहिदास उशिरेसाहेब यांनी शिबिरार्थींना भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ भेट दिला.